टाकेद ग्रामपंचायतीच्या अंतर्गत असलेली बांबळेवाडी. आपल्याबरोबर आता सरपंच ताई आहे. ताई, काय नाव तुमचं?
तारा रतन बांबळे.
तारा रतन बांबळे. उपसरपंच काय नाव?
रामचंद्र रघुनाथ परदेशी.
रामचंद्र रघुनाथ परदेशी. ओ ताई, ओ ताई, ताई, इकडे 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 थांबा थांबा, या 2 मिनिट थांबा.
या ना इकडे तुम्ही.
या, या. जे पाण्याची समस्या आहे, त्या दिवशी सरपंच आणि उपसरपंच आपल्यासोबत नव्हते, त्यांचे फोन लागले नाही, संपर्क झाला नाही, म्हणून आता मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून परत आलो आहे. तुम्ही पाणी डोक्यावर का बरं आणताय?
ते पिण्याचं पाणी आहे, ते नळ येतात आम्हाला.
नळ येतात?
हां.
किती किती दिवसांनी येतात?
दिसाड येते.
दिवसाआड?
हां.
एक दिवसाना, दोन दिवसांना?
दिसाड दोन.
बरं बरं, आता हे नळ तुम्हाला कॉक यांनी बसवले का? कॉक तुम्हाला बसून दिले होते का ग्रामपंचायतनी?
हा.
हां.
काढून दिलेत पण.
नाही, ते नळ काढून दिले ते झालं, त्याला जे कॉक बसवतो आपण त्याला नळ वगैरे.
हा, नळ दिलते ना बसून जागी जागी.
पण आता का बरं नाही आहे?
काय काय नाही, आता काढून टाकेले पोरांनी रस्त्यानं.
आजी, काय वय किती आहे तुझं?
काय माहिती बाबा आता.
65-70. म्हणजे डोक्यावर पाणी रोज वाहते?
मग.
बापरे, का बरं पाणी येत नाही नळाला?
येतं कधी दिसाड दोन दिवसांना.
दिवसाआड दोन दिवसांना येतं.
पण त्याला बी कोक नाही का काय नाही, असे मोकळं झालं.
कॉक का बरं नाही? कॉक बसून दिले नाही का ग्रामपंचायतीने? आता सरपंच आपल्या बरोबर आहे.
ते पण गेले असं.
गेले, चोरीला नेले.
चोरीला नेले, मग परत तुम्ही बसवले का नाही?
यांनी बसवलं जे जे- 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 जे लागेल त्यांना बसवलं.
हां.
आपण तर क्लिअर करून ठेवतो लगेच असं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. डोक्यावर ऐका ना.
पाणी आहे, ते या टाकीत जोडलं तर चालेल?
चालेल ना.
चालेल.
हां.
गावकरी आम्हाला जोडून देत नाही, आम्ही पाईप आणून ठेवलेली ग्रामपंचायत.
हां, पाणी जोडलं तर चालेल ना?
त्याला फिल्टर आहे चांगलं.
हां.
फिल्टर आहे. नाही, नाही, ते जे बोरचं पाणी आहे, बोरचं पाणी ते गावकरी आपल्याला मोठ्या टाकीमध्ये जोडू देत नाही. आपण पाईप आणलेली, ते म्हणते प्यायचं पाणी असंच राहू द्या, फक्त विहिरीचंच पाणी तिकडे टाका.
कोणते गावकरी म्हणते ते?
असं
पियाचं पाणी याच्यात जोडू नका.
विचारा तुमचे सदस्य त्यांना विचारा.
हां, बरं, तुमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे ना जोडलं पाहिजे, कारण आता मी ग्रामपंचायतमध्ये गेलो, यांच्याशी संवाद साधला, त्यांचं म्हणणं आहे की हे जोडू देत नाहीये, म्हणूनच आपण यांच्याशी विचार. हां हां, थांबा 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 ना.
हा. आता नाही. टाकीचा तिकडं नेलं जोडून.
तुम्ही कोण आहे? काय ना इथं काय आहे?
पियाचं पाणी एका टायमाला इकडं.
ग्रामस्थ आहे का? बरं बरं, मग ठीक आहे, बोला. मला वाटलं काही ग्रामपंचायत कर्मचारी वगैरे. बरं बरं बरं, ठीक आहे. ऐका ना ताई, आता हे बघा तुमच्या समोर झालं, ग्रामस्थांची इथं काही तक्रार आहे का? काय अडचण आहे का तिकडे पाणी जोडायला? ते काहीच अडचण नाही. सरपंच ताई, आता माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की आता मी मागे आलो, तुमच्या सगळ्यांची माझे संवाद झाला नाही, काही फोन बंद असल्यामुळे किंवा आयडियल नेटवर्क नसल्यामुळे कॉन्टॅक्ट झालं नाही. तर आता माझी या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला एक विनंती आहे, आता तुम्ही जरी योजनेमध्ये किंवा तेव्हा तुम्ही ग्रामपंचायतीकडनं म्हणा जे नळ बसून दिले होते, आज एकाही गावातल्या नळाला कॉक नाही आहे. कॉक नसल्यामुळे होतं काय, जे पाणी त्यांना येतं आहे ते एक तासामध्ये अर्ध्या तासात सगळं वाहून जातं आहे. मग त्या पाण्याचं व्यवस्थापन म्हणून आता तुम्ही कॉक बसून द्या.
ग्रामस्थांना पण माझे एक सांगणं आहे का त्या कॉकचं रक्षण करणं तुमचं काम आहे. तुमचा नळ आहे ना?
लोखंडी टाकून द्या.
हां.
लोखंडी टाकून द्या, कारण ते मोडती नाही सहसा.
हां.
प्लास्टिक तर मोडणारच आहे.
बरं ठीक आहे, लोखंडी द्या टाकून. काय ते 4 इंची लोखंडी पाईप लागेल आणि त्याला वरती कॉक बसवायचा आहे, बस. व्यवस्थित हे करून द्या, कारण पाण्याचं व्यवस्थापन झाल्याशिवाय तुमच्या इथं पाणीच पूर्ण राहणार नाही. तुम्ही सगळ्यात पहिले सरपंच ताई, आता ही जी टाकी आहे तिकडे जे पाणी येत आहे ते पाणी पण इकडे टाका, लिफ्ट करा. आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी यांचा नळ कसे जातील आणि त्याला ते कॉक बसवून द्या. त्यांना लोखंडी कॉक बसवा, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, म्हणजे तुटणार नाही. आता तुम्ही एक किती दिवसात कॉक बसवणार आहे?
इथं पण आहे.
कॉक किती दिवसात बसवणार आहे तुम्ही?
कॉकला आता थोडंसं भाऊसाहेबांची चर्चा करतो आणि निधीचा कसं करता येईल, किती लागेल त्याला थोडं पाहावं लागेल ना.
हां
लोखंडी करायचं म्हणल्यावर त्याला थोडं म्हणजे एस्टिमेट वगैरेच घ्यावं लागेल.
हां, बरं ठीक आहे, चालेल ना. किती किती नळ असतील हो गावात? असे किती नळ आहे पॉईंट काढून दिलेले?
मला वाटतं 150 कनेक्शन आहेत, 150 कनेक्शन.
150 कनेक्शन आहे. तर त्यांना आता ते कॉक बसवायची व्यवस्था करा.
कॉक आपण बसूया, पण त्याला थोडं एस्टिमेट घ्यावं लागेल ना थोडंसं, त्याच्याशिवाय नाही काय.
ठीक आहे, चला, एवढं 8-10 दिवसामध्ये होईल.
एस्टिमेट जर मिळालं तर 8 दिवसात करून टाकू आपण, काय अडचण.
बरं ठीक आहे, 8 दिवसामध्ये. हे बघा, आता या ठिकाणी आपण मागे येऊन जो आवाज उठवला त्याच्यामध्ये आता एकच प्रश्न होता की इथे त्या नळांची यांनी व्यवस्थापन का नाही झालं. यांचा असा प्रश्न निर्माण झाला होता का ग्रामपंचायतीने फक्त जलजीवन मिशन योजना राबवली आणि रस्त्यावर फक्त हे केले, त्यांना नळ दिले नाही. परंतु नळ दिले होते, त्या इथे गावातले काही समजा नुकसान झालं, नळ तोडून टाकले, लोकांकडनं तुटले किंवा चोरीला गेले का, आणि आता त्याच्यावर नळ बसवून द्यायचं परत एकदा ग्रामपंचायत त्या ठिकाणी बसवून देणार आहे. आणि त्यानंतरची त्या नळ प्रत्येक त्या नळ धारकाला तुम्ही जबाबदारी द्या, त्याचं संरक्षण त्यांना त्याचं करायचं आहे. आणि जर त्याच्या नळाला जर तो वरचा कॉक जर नसेल तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई करा.
चालेल का?
हां, त्याच्यावर दंडात्मक कारवाई करा. एक हां, त्याचं केलं
ज्याच्या जागा त्याने त्यांना त्याचं
केलं पाहिजे का नाही?
पाहिजे.
आता आपण जेव्हा कनेक्शन काढतो, नळ करून
पाहिजे केला पाहिजे.
हां,
देतो, सगळं करून देतो, आपलाही नळ आपण सांभाळायचा नाही, सगळंच ग्रामपंचायत.
मग कोण सांभाळ
मग कसं आता तुझ्या दारात नळ येते, तू सांभाळला पाहिजे.
म्हणजे आता तुम्हाला इकडचं पाणी तिकडं जोडायचा प्रश्न राहिला नाही, सगळं ग्रामस्थांचे परवानगी आहे.
वाल तुम्ही नळ बंद केला पाहिजे. नाही नाही, ग्रामपंचायत आमचे सदस्य पण नाही म्हणत होते म्हणून ते राहिले.
हां,
पाईप घेतलेत आपण, खरेदी केलेली UPVC पाईपलाईन इकडनं लोखंडी लाईन आपण तिकडे नेलेली.
नाही मग ते काम तुम्ही पूर्ण करा. ते काम पूर्ण करा तुम्ही नक्कीच.
हा, ते त्याच्यामुळेच राहिलं का लोक असं म्हणले का ते पाईप प्यायसाठी तसंच राहू द्या, इकडे जोडू नका.
तसंच राहू द्या, पण आम्हाला नाही ना पाणी मग पियाला, आम्हाला शेवटी
सदस्य
हां, लांब यावं लागतं.
नळ म्हणणं मान्य आहे आम्हाला.
नाही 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 नाही, डायरेक्ट त्या टाकीत टाका.
आम्ही आमच्या मनाने काम केलं तर विशेष मिळेल, पण आता सदस्य बोलले तर आपल्याला ऐकावं लागतं ना.
नाही नाही, विषय काय झाला, जे जवळ जवळ लोक राहतात ना त्यांनी ठीक आहे बुवा, ह्या पाणी इथंच राहू द्या, पण मग आम्हाला शेवटी हंडच घेऊन तिथं जायला.
हां हां,
हा, पण मग मेसेज वेगळा जातो ना.
बरोबर आहे. नाही नाही, जर म्हणजे ह्या गावातल्या महिलांचा जर हंडा आपल्याला जर डोक्यावरून खाली आणायचा असेल, तुम्ही किती योजना राबवल्या तर तो येणार नाही आहे. जोपर्यंत ते पाणी इकडे तुम्ही लिफ्ट करून ते घराघरात नळ पाणी देत नाही आहे तोपर्यंत तो हंडा डोक्यावरून काय खाली येणार नाही. म्हणजे किती योजना राबवल्या तर त्या डोक्यावरचा हंडा तसाच राहील. त्यामुळे मी या बांबळेवाडीतील ग्रामस्थांना सुद्धा विनंती करतो का ग्रामपंचायतीला सहकार्य करा आणि तुम्ही ते पाणी तिकडे लिफ्ट होऊ द्या. आणि ग्रामपंचायतीला पण या माध्यमातून माझं सांगणं आहे का तुम्ही घराघरात नळ कसे देता येतील आणि त्यांच्या पाणी घरामध्ये कसं येईल. आता नळ रस्त्यावर असल्यामुळे ते चोरीला जात्या, कोण नेतं, काय करतं, काही ते समजत नाही. पण जर ते नळ प्रत्येकाचे प्रत्येकाला जर सेपरेट नळ दिले तर ते सुरक्षित राहतील, कारण ते घरातले नळ तर कोणी चोरून नेणार नाही.
सर, ते कसं झालंय, आपण काय केलंय, ही जी पाईपलाईन लोखंडी ना, ती ग्रामपंचायत मधूनच केलेली, ती काय जलजीवन मधून केलेली नाही.
आणि ती त्यांची जबाबदारी आहे. मग जलजीवनमधून तुम्ही काय काय केलं?
जलजीवनचं आताशी विहीर झालेली आहे आणि पाण्याची टाकी झाली.
बर.
त्याला पुढे काही एस्टिमेट अजून काय उर्वरित आहे किंवा काय?
नाही, पण बाकीचा घराघरात नळ, हर घर ऐका ना, हर घर नल का जल ही जी योजना आहे जलजीवनमधून अंतर्गत आहे, तर मग त्यासाठी तो जो निधी आहे हर घर नल का जल, तर तो निधी वापरून तुम्ही या प्रत्येक घराघरात नळ द्या.
नाही, ते जलजीवनचं नाही अजून. पण ते सर अजून काम ते चालूच आहे अजून, ते कसं आहे, त्याच्यात काय एस्टिमेटला आहे काय पुढचे ते आम्ही सगळं काम पूर्ण करूनच घेणार आहे, तो वाद नाही.
हा, मग ते करा ना, हो. ते हा हा ते हो, ते करून घ्या, पण प्रत्येक घरात नळ द्या.
ते जलजीवनचं नाही आला. हे जे काम केलंय ना ग्रामपंचायत लोखंडी, जलजीवनला PVC line असल्यामुळं आपण सगळीकडे लोखंडी केली आहे.
नाही, हे ते तर तुटून जातील.
मग एखाद्या गल्लीला जर आपण PVC करायला गेलो जलजीवनमध्ये का मग लोक म्हणतात तिकडे लोखंडी केली ना, आमच्याकडे का केली नाही?
नाही,
म्हणून आपण ते जलजीवनची पाईपलाईन केलेली नाही त्या अंतर्गत, ही लोखंडी लाईन केली आहे.
ऐका, पाईपलाईन लोखंडीच ठेवा आणि त्याला आता जलजीवनच्या अंतर्गत तुम्ही त्या लोखंडी पाईपापासून परत लोखंडी पाईप त्यांच्या घरापर्यंत देऊन आणि त्यांना नळ द्या.
हां चालेल ना साहेब, त्याच्यामध्ये आहे एस्टिमेटला आहे ना, जलजीवनचं एस्टिमेटला आहे.
हां, तो नळ द्या आणि मग मग हे गाव ह्या महिला हंडामुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग खऱ्या अर्थाने आपल्याला मोदी साहेबांचं जे घोषवाक्य आहे, हर घर नल का जल, ते म्हणावं लागेल. चला चला, तुमच्याकडनं आता ग्रामपंचायतीकडनं सगळ्यांकडनं एवढी अपेक्षा आहे, ते लवकरात लवकर तुम्ही हे करा आणि ते काम केल्यावर परत मी तुमचा आढावा घ्यायला नक्की येईल.
नाही या ना सर, काय.
जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.